नमस्कार, मैं हूं पल्लवी. आप सभी का ग्राम सेवा न्यूज चैनल में तहे दिल से स्वागत करती हूं. ग्राम सेवा न्यूज चैनल महाराष्ट्र में भिवंडी, शिरडी, सूरत, नासिक, सोलापुर, बेंगलोर, इन सभी शहरों में गुजराती के साथ साथ मराठी, तेलुगु और हिंदी माध्यम के द्वारा प्रसिद्ध हुए. आज ही ग्राम सेवा न्यूज चैनल को सब्सक्राइब करें, शेयर करें और लाइक करें.
केंद्र शासनातर्फे राष्ट्रव्यापी आठवी आर्थिक गणना घेण्यात येणार आहे. सन दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये घेण्यात येणारी आठवी आर्थिक गणनेच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी आणि कामाच्या संनियंत्रण व समन्वयासाठी महानगरपालिका क्षेत्रातील समन्वय समितीची स्थापना करण्यात आली आहे. सदर गणनेमध्ये आर्थिक कार्यात गुंतलेल्या सर्व उद्योग, व्यवसाय आणि सेवा यांची गणना प्रत्यक्ष घरोघरी कुटुंबास, उद्योगास भेट देऊन करण्यात येणार आहे. राज्याच्या भौगोलिक सीमांतर्गत कुटुंबांच्या निवासी जागेत, कुटुंबाच्या निवासाबाहेर निश्चित संरचना केलेले अथवा नसलेले घरगुती उपक्रम तसेच सार्वजनिक व खाजगी आस्थापनांची माहिती प्राप्त करून घेणे हा आर्थिक गणनेचा मुख्य उद्देश आहे. आर्थिक गणनेद्वारे उपलब्ध होणारी माहिती राष्ट्रीय स्तरावर राष्ट्रीय उत्पन्न आणि राज्य स्तरावरून राज्य उत्पन्न या संदर्भातील अंदाज तसेच राष्ट्रीय व्यवसाय नोंदवही अधिक अचूकपणे तयार करण्यासाठी उपयुक्त होणार आहे. महानगरपालिका आयुक्त तथा महानगरपालिका प्रभारी अधिकारी अध्यक्ष, अपर आयुक्त महानगरपालिका सदस्य, उपायुक्त महानगरपालिका सदस्य, आरोग्य अधिकारी महानगरपालिका, जिल्हा उद्योग केंद्र महाव्यवस्थापक सदस्य, जिल्हा माहिती अधिकारी सदस्य, बालविकास प्रकल्प अधिकारी नोडल अधिकारी. असेच आठव्या आर्थिक गणनेसाठी महानगरपालिका आयुक्त सर्व हे महानगरपालिका प्रभारी अधिकारी, अर्थ आणि सांख्यिकी संचालनालयाचे प्रादेशिक सहसंचालक हे विभागीय नोडल अधिकारी आणि उपसंचालक जिल्हा सांख्यिकी कार्यालय हे जिल्हा नोडल अधिकारी म्हणून काम पाहत.